नदीवेस रोडवरील जुगार अड्ड्यावर शिवाजीनगर पोलिसांचा छापा, ६ जण ताब्यात, 1,95,000चा मुद्देमाल जप्त. नदीवेस रोड परिसरात पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून ६ जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी रोकड, मोबाईल, दुचाकी आणि जुगाराचे साहित्य असा एकूण 1,95,320 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अरविंद सूर्याप्पा माने यांनी फिर्याद दाखल केली आहे. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नदीवेस रोडवरील वरदविनायक मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर विश्वनाथ विलास लोटे यांच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये तीन पानी जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे शनिवारी 26 जुलै रोजी रात्री पोलिसांनी छापा टाकून अमर सोनकद, संजय माने, विजय डोईफोडे, अर्जुन कांबळे, जगन्नाथ कुरणे व रमेश डोईफोडे यांना जुगार खेळताना रंगेहात पकडले. पोलिसांनी या कारवाईत 3070 रुपयांची रोकड, 35,000 रुपये किमतीचे ६ मोबाईल, 1300 रुपयांचे जुगार साहित्य आणि 1,55,000 रुपये किमतीच्या २ दुचाकी असा एकूण 1,95,320 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.